नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. गेल्या अनेक दहा बारा दिवसापासून आज N O C मिळेल, उद्या N O C मिळेल किंवा रुपांतरित यादी कधी लागेल या प्रतीक्षेत होतो आम्ही. काल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काल दिवसभर एवढे कॉल्स येत होते आणि आजसुद्धा इतके कॉल्स येत आहेत. प्रचंड म्हणजे अभियोग्यता धारकांची मनस्थिती ही ना खूप म्हणजे खूप विचित्र झालेली आहे. ते कधीच एकदाच येते आणि कधीच नाही अशा प्रकारची अवस्था झाली. मात्र आपला जो काही संयम होता तो संयमाचा जो काही अंत किंवा शेवट आहे तो आज नक्कीच होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गुड न्यूज आज आपल्याला देणार आहे मी. थोड्या वेळाखाली माझं संचालक साहेबांशी बोलणं झालेलं आहे. जे काही काल उशिरापर्यंत जे आपली समाज सैनिकी कल्याण मंडळाकडलं जे काही त्यांनी सामान्य प्रशासन विभागाला N O C जे ना हरकत प्रमाणपत्र असते माजी सैनिकांच्या जागा रूपांतरित कन्वर्ट होण्यासाठी, तर त्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे, बुलेटिनच्या माध्यमातून त्यांनी माहिती दिली होती की असं असं पाठवलेलं आहे आणि त्याकडनं N O C ना हरकत जी काय आहे ते मिळणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, मंत्रालय स्तरातून आज शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये जे काही कागदपत्राची रूपांतरित फेरी लावण्यासाठी कागदपत्राची पूर्तता करणं अपेक्षित होतं, ती पूर्तता आपल्याला आज सकाळपर्यंत झालेली आहे. अर्थात N O C आपल्याला शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये मिळालेली आहे. ही सगळ्यात मोठी आणि गुड न्यूज आहे. आता आपण कुठलेही मॅसेज आणि कॉल्स करू नयेत. मी खरंच सांगतो तुम्हाला, पूर्णपणे मी वैतागून गेलेलो आहे. तुमचं पण मला हा संयम अंत बघू वाटत नाही आहे, म्हणून मी वेळेतला वेळ काढून व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी अपडेट देत असतो. अक्षरशः माझ्या मिसेसची आणि मुलीची आतासुद्धा तब्येत डाऊन आहे, तरी पण कॉल्स एवढे येतात ना की सांगू शकत नाही, कटसुद्धा करता करता येत नाही आहेत. एवढं म्हणजे एवढं विचित्र काम आहे. तर मित्रांनो, आज दुपारी शिक्षण आयुक्त स्तरावर एक बैठक होईल, मीटिंग होईल आणि त्यानंतर जे काही ठरेल त्याच्यामध्ये ते रूपांतरित फेरीच्या संदर्भामध्ये कधी लावायची, अर्थात आज कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याची टेस्टिंग होईल आणि टेस्टिंग झाल्यावर जर कुठलेही अडथळे आले नाही तर आज संध्याकाळी बारा एकच्या दरम्यान तुम्हाला रूपांतरित फेरीची यादी लागलेली दिसेल मित्रांनो. किंवा आज जर अडथळे आले तर उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये रूपांतरित फेरी लागेल. आज दुपारी एक बैठक होईल, त्या दुपारीमध्ये बैठकीमध्ये समजून जाईल की रूपांतरित फेरी आज संध्याकाळी लागणार आहे की नाही. अर्थात नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आज कुठल्याही परिस्थितीमध्ये फेरी लागणार म्हणजे लागणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. या रूपांतरित फेरीमध्ये ज्यांनी ज्यांनी मला त्रास दिला आहे कॉल्स करून, मॅसेज करून, त्या अशा सगळ्यांचं या रूपांतरित फेरीमध्ये नाव यावं आणि ज्यांनी ज्यांनी डिझर्व करतात, ज्यांनी ज्यांनी अपेक्षेनं वाट बघत आहेत, आपल्या सगळ्यांचं या अंतिम जे काही रूपांतरित फेरी आहे त्याच्यामध्ये नाव येवो, आपली निवड होवो. माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि मनापासून मी आभार व्यक्त करतो शिक्षण आयुक्त महोदय सूरज मांढरे साहेब आणि उपसंचालक शिंदे साहेब यांचं, तसंच जगदाळे साहेब यांचं, सहसंचालक चिमणे साहेब यांचं. यांनी वेळोवेळी खूप खूप म्हणजे खूप आपल्या व्यक्तिगत लेवलवर जाऊन त्यांनी पाठपुरावा करून, पर्सनली पाठपुरावा करून जे काही एन ओ सी मिळवण्यासाठी किंवा शिंदे साहेब असो शैक्षणिक सैनिकी कल्याण बोर्डाकडे प्रत्यक्ष जाऊन वेळोवेळी त्यांनी घंटेचे घंटे तिथं बसून त्या ठिकाणी पाठपुरावा केलेत. मनापासून राज्यातल्या अयोग्यता धारकाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर. शिक्षण आयुक्त, जे काही प्रशासन अधिकारी आहेत या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आज कुठल्याही परिस्थितीमध्ये रूपांतरित यादी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लागेल. सगळे अडथळे संपलेले आहेत. आज जर नाही लागली एक पॉईंट एक टक्का म्हणतो मी, तर उद्या लागेल. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय शिवराय. यापेक्षा काही वेगळं जर अजून असेल तुमचे प्रश्न तर कमेंट्स करा, नक्की उत्तर देतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.